Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. आटपाडीत आमदार गोपीचंद पडळकर यांना मोठा धक्का बसलाय. भाजपचे शहराध्यक्ष नितीन कुलकर्णी यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. नगरपंचायत निवडणुकीच्या तोंडावर आटपाडीच्या राजकारणात ही मोठी उलथापालथ झाली आहे. युवा नेते तानाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजपा शहराध्यक्षांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. आमदार सुहास बाबर यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत कुलकर्णी यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आगामी नगरपंचायत निवडणुकीच्या तोंडावर आटपाडीत एक मोठी राजकीय उलथापालथ घडली आहे. भाजपा शहराध्यक्ष नितीन कुलकर्णी यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना धक्का देत आमदार सुहास बाबर आणि जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्याने आटपाडी शहरातील राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. आमदार सुहास बाबर यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या प्रवेशामुळे भाजपच्या गोटात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रवेशानंतर नितीन कुलकर्णी यांनी आमदार सुहास बाबर आणि तानाजीराव पाटील यांचे कौतुक करत आटपाडी तालुक्यात केलेल्या विकास कामांवर माझा पूर्ण विश्वास आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली शहराच्या प्रगतीसाठी मी शिवसेनेतून सक्रियपणे काम करणार आहे, असा विश्वास व्यक्त केला.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.